1961ला भारतानं सोव्हिएत युनियनकडून MiG-21 fighter jets खरेदी केले. त्यासोबतच त्यांनी त्याची पूर्ण टेक्नॉलॉजीसुद्धा विकत घेतली आणि मग हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडनं भारतातच 600पेक्षा जास्त MiG-21 विमान तयार केले. सुरुवातीला 8 पायलट्सकडून ट्रेनिंग घेतली आणि मग भारतीय वायुसेनेचा पहिला सुपरसोनिक स्क्वॉड्रन तयार झाला. त्याचे नेतृत्व करत होते विंग कमांडर दिलबाग सिंग आणि ते पुढे जाऊन एअर चीफ मार्शलसुद्धा झाले. 1971च्या बांगलादेश लिबरेशन वॉरमध्ये MiG-21ने पाकिस्तानचं F-104 star fighter पाडलं. हा क्षण भारतासाठी विजयाचा आणि अभिमानाचा ठरला. मग 1999च्या कारगिल युद्धामध्ये MiG-21नं तर धाडसी कामगिरी केली, पण त्याचवेळी स्क्वॉड्रन लीडर अजय आहुजा याचं विमान पडलं, पण पाकिस्तानी सैनिकांनी त्यांची हत्या केली. 2019मध्ये पुन्हा एकदा MiG-21 जगभर प्रसिद्ध झालं. बालाकोट एअर स्ट्राईकमध्ये ग्रुप कॅप्टन अभिनंदन वर्धमान यांचं MiG-21 पाडलं गेलं. ते कैदीत गेले, पण त्याआधीच त्याच विमानानं पाकिस्तानचं F-16 खाली आणलं होतं. अभिनंदन वीरचक्राने सन्मानित झाले आणि MiG-21 पुन्हा एकदा इतिहासाच्या पानावरती झळकला. आताच 24 सप्टेंबर 2025ला सूर्यकिरण एरोबॅटिक्स टीमने MiG-21चं शेवटचं उड्डाण केलं. 26 सप्टेंबर म्हणजे कालच भारतीय वायुसेनेमधून MiG-21ला रिटायर करण्यात आलं आणि त्यांच्या जागेवरती भारतानं स्वतः तयार केलेलं तेजस aircraft jet commission करण्यात आलं.
The Indian Air Force gets ready to bid adieu to the legendary MiG-21.
तर मित्रांनो, बघूयात आता Tejas aircraft काय कमाल करतोय ते. अशीच माहितीसाठी मित्रांनो फॉलो नक्की करा.